वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक येथे सत्यमार्ग फाउंडेशन नाशिक आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र भूषण समाजरत्न, गायन क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचे सत्यमार्ग फाउंडेशनच्या वतीने व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मानाचा फेटा, ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. सत्यमार्ग फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने 27/4/2025 अवधूत मंडळ कार्यालय, नाशिक येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा महाराष्ट्र भूषण समाजरत्न भूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. जगण्यापेक्षा जगणे श्रेष्ठ या प्रेरणेतून संगीत क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या, जिने आजवर संपूर्ण महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राबाहेर देश विदेशात मड गावचे व शहापूर तालुक्याचे नाव रोशन केले, ती मडगावची सुकन्या तसेच श्री बाळासाहेब वामन शिंगोळे, शिवसेना उपतालुका प्रमुख शहापूर व अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष यांची लेक, सुप्रसिद्ध भजन सम्राज्ञी, यूट्यूबवर गायिका कुमारी तनुजा बाळासाहेब शिंगोळे, मुक्काम मड, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यास गायन क्षेत्र महाराष्ट्र समाजरत्न भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष व शिवसेना उपतालुका प्रमुख शहापूर तसेच समाजसेवक श्री बाळासाहेब वामन शिंगोळे, मुक्काम मड, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यास महाराष्ट्र समाजरत्न भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष व शिवसेना विभाग संपर्क प्रमुख डोळखांब व समाजसेवक श्री संतोष मधुकर घरात, मुक्काम हिंगळूत, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे तसेच अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे शहापूर तालुका अध्यक्ष व शिवसेना उपतालुका प्रमुख शहापूर व समाजसेवक श्री नरेश कचरू निमसे, मुक्काम अल्याणी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यास महाराष्ट्र समाजरत्न भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.